दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी येथील ग्रामपंचायतच्या सभागृहात श्री शिवस्मारक समिती आणि डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये एकूण 320 नागरिकांनी सहभाग नोंदवला. आर झुंझुनवाला शंकराय हॉस्पिटल पनवेल यांच्या वतीनं 123 नेत्र रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. त्यामध्ये मोतीबिंदू असलेल्या 15 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं असून रुग्णांचं ऑपरेशन, प्रवास, निवास, जेवण, औषधे आणि चष्मे मोफत दिले जाणार आहेत. तसेच श्री हॉस्पिटल आळेफाटा यांच्याकडून हृदयरोग व मूत्ररोगाच्या तपासण्या करण्यात आल्या असून संशयित रुग्णांच्या पुढील तपासण्या तसेच विविध ऑपरेशन व शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत केलं जाणार आहे. हिंद लॅबच्या माध्यमातून 53 नागरिकांच्या रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. त्यामध्ये किडनी, यकृत तपासणी, बीपी, शुगर, मणकेदुखी, सांधेदुखी, संधिवात इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. तसेच डिसेंट फाउंडेशनने सुरू केलेल्या आस्था कॅन्सर पूर्व तपासणी व जनजागृती अभियानाअंतर्गत 27 महिलांची ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी करण्यात आली आहे व संशयित रुग्णांच्या पुढील तपासण्या सोनोग्राफी सेंटर व कथे डायग्नोस्टिक सेंटर नारायणगाव येथे अल्पदरात केल्या जाणार आहेत. या प्रसंगी वारुळवाडी गावचे सरपंच राजेंद्र मेहेर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष Suraj Wajge, doctor Amey Doke, doctor Sameer Dere, doctor Diksha Warule, doctor Abubakar, doctor Sonal Nighot, Shankaraya हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, श्री हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक संतोष शिंदे, हिंद प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, ग्रामसेवक सचिन मुंढे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती संते, वैशाली मेहेर, स्नेहल कांकरिया, मीना वारुळे, विनायक भुजबळ, प्रकाश भालेकर, सातपुते सर, शिवदत्त संते, रमेश पाटील, प्रमोद मेहेर, विशाल काळे, राजश्री काळे आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवस्मारक समितीचे धनेश वारुळे व त्यांचे सर्व सदस्य यांनी प्रयत्न केले आहेत.